भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज सर्वच महापुरुषांच्या विचाराला नतमस्तक होऊन आज खऱ्या अर्थानं तुम्हा सर्व महाराष्ट्रातील तसंच पंढरपूरमधील धनगर बांधवाला मी सांगतो, माऊली भाऊ सगळ्यांना सांगतो, आजच आता येताना पहिल्यांदा पत्रकार परिषद घेऊन आलोय की एखाद्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मंत्री, मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री पार तिकडे दहा दहा मंत्री येतात आणि आपल्या इथं पांडुरंगाच्या पावन नगरीमध्ये माझ्या समाजाचे सर्व रत्न, पंचरत्न आज या ठिकाणी उपोषणासाठी बसले. आज पाचवा दिवस आहे. खऱ्या अर्थानं संघर्ष आपला पाचवीला पुजलेला आहे. त्यामुळं संघटनेच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेऊन आलो. त्याचा मायना असा होता की या पाच योद्ध्यांना लवकरात लवकर, सहा योद्ध्यांना लवकरात लवकर या ठिकाणी भेट द्यावी. हे स्थानिक खासदार प्रणिती शिंदे असतील किंवा मोहिते पाटील असेल, त्याचबरोबर आमदार असतील सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख किंवा कोण का असेना, त्यांनी यांना लवकरात लवकर भेट देण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. अन्यथा तुमच्या घरासमोर येऊन तुम्हाला जर झोप आली असेल, तुम्हाला जर सत्तेची मस्ती आली असेल तर ती मस्ती कशी उतरायची? खऱ्या अर्थानं तुमची मस्ती जिरवण्यासाठी आमच्या धनगराची मेंढी जी आहे, आमच्यापाशी तर काय, तुम्ही फक्त आम्हाला बैल, शेतकरी फक्त म्हणताय आम्ही नांगरासकट बैल लावू, आमच्याकडे तर घोडे आहेत, मेंढर आहेत, कुठं कुठं लावू आणि कसं कसं लावू, कुठं खुटी घालल हे सुद्धा तुम्हाला कळणार धनगराची अवलाद आहे. खऱ्या अर्थानं आज पत्रकार परिषद घेऊन आलो आणि दोन दिवसामध्ये या सगळ्या आमदार खासदारांच्या, ते कुठल्या पक्षाचा मला काय देणे घेणं नाही, तुमची मस्ती जिरवला. माझ्यासोबत सर्व पदाधिकारी असतील, माझ्यासोबत काम करणारे आमचे गर्दे साहेब, त्याचबरोबर विशाल भाऊ असतील, सावंत असतील, सर्वच माझ्यासोबत असणारे तमाम या सहा जणांना मी शब्द देतो, खऱ्या अर्थानं यांच्या जर केसाला सुद्धा धक्का लागला तर अख्ख्या महाराष्ट्रात एक सुद्धा मंत्रालय फिरू देणार नाही. भंडाऱ्याचा विषय विसरला असेल, खऱ्या अर्थानं भंडाऱ्याची ताकद त्यांना कळलेली आहे. भंडारा फेकला पालकमंत्र्याला, पालकमंत्री जबाबदार सोलापूर आला नाही, त्याचं गावडं इलेक्शन मध्ये पडलं. खऱ्या अर्थानं जर या या पदाधिकाऱ्यांना काय झालं, शपथ सांगतो, या पांडुरंगाच्या भूमीमध्ये या अहिल्या मातेची शपथ घेऊन सांगतो, ह्यांना जरी चक्कर जरी आली, आज मंत्रालय हलवण्याची पावर आपल्या धनगरामध्ये आहे. खऱ्या अर्थानं आज फक्त तुम्हाला सांगतो, फक्त भंडारा फेकला होता, नाही तुम्हाला डांबर फेकलं, हा शेखर बंगाळे स्वस्त बसणार नाही, एवढं तुम्हाला आश्वासन देतो. आणि दोन दिवसामध्ये इथं मंत्री नाही आला तर मंत्रालयात घुसून आंदोलन केल्याशिवाय मी शांत बसणार नाही असा शब्द देतो. जय हिंद, जय मल्हार.